रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
झाडामध्ये कळी सेटिंगचं प्रमाण वन टाइम सेटिंग झालेलं आहे. मादी कळीचं साधारणतः म्हणजे तुम्हाला सांगतो ना 300च्या आसपास, नरकळीचं प्रमाण अगदी नगण्य.
म्हणजे 80% तरी आपली मादी कळी निघाली डाळिंब स्पेशल मुळे.
हा, बरोबर.
पूर्ण माल काडीवर आहे, एकही शेंड्यावर फळ नाही. तर
साधारणतः साईज 300च्या पुढं आहे आणि एकसारखी साईज.
एकसारखी साईज आहे. तर हरी शेतकरी मित्रांनो, मी रोहन भोसले, राम ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. आज आपण पाटेठाण येथे आलेलो आहोत आपल्या प्रगतशील शेतकरी यांच्यापाशी. आपण त्यांची ओळख करून घेऊ. बापू, तुमची ओळख सांगा.
माझे नाव संजय विठ्ठल झुरंगे, मुक्काम पाटेठाण, राहणार पाटेठाण. तर आपण रामा ॲग्रोटेकचे जे काही प्रॉडक्ट्स वापरले त्याच्यामुळे डाळिंबात बऱ्याच म्हणजे अंशी खूप बदल झालेले आहेत. म्हणजे फळ सेटिंगपासून ते आत्तापर्यंत म्हणजे त्याचे जे जी कॅनॉपी झाडाची, परत खालची जी मुळी असती ती पण चांगली चालू राहिली आणि फळांची जी काही क्वालिटी आहे, साईज आहे, शायनिंग आहे, त्याही गोष्टी चांगल्या पद्धतीत टिकून आलेल्या आहेत.
बापू, आपण शेतकरी मित्रांना सांगू, हे आपले किती टोटल झाडे आहेत?
ही साधारणतः 1000च्या आसपास झाडं आहेत आणि
याला पहिलं पाणी आपण कधी दिलं काय?
14 मार्चचं पाणी आहे, याचं पहिलं पाणी आहे ते.
14 मार्चला. मग त्यात आपल्याला काय प्रादुर्भाव आलेला का?
नाही, सुरुवातीला थोडाफार जाणवला, त्याच्यानंतर आपण निमकरणच्या आत त्या गोष्टी घेऊन बऱ्यापैकी स्टॉप आपण त्या गोष्टी केलेल्या आहेत, कंट्रोल.
कंट्रोल आणला. तर आपण सुरुवातीला बाग पाहून घेऊ फिरत फिरत आणि मग आपण गप्पा चालू करू.
चालेल चालेल.
तर शेतकरी मित्रांनो, यांचं 14 मार्चचं पाणी आहे. तर त्याला पहिल्या डोसला आपण बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल हे दिलं होतं. तर जाणून घेऊ डाळिंब स्पेशल सोडल्यानंतर झाडात काय बदल झाला ते.
डाळिंब स्पेशल सोडल्यानंतर साधारणतः जी मुळी असते ती मुळी चांगली ॲक्टिव्ह होऊन झाडामध्ये कळी सेटिंगचं प्रमाण वन टाइम सेटिंग झालेलं आहे. त्याच्यामुळं म्हणजे हे झाडाची ग्रीनरी, पानांची वगैरे सगळी क्वालिटी व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे सेटिंग पण व्हायला मदत चांगल्या प्रकारे झालेली आहे.
तर डाळिंब स्पेशल सोडल्यानंतर वन टाइम किती सेटिंग झाली ती आपली?
वन टाइम सेटिंग साधारणतः 300च्या आसपास झाली. तर 300च्या आसपास होऊन त्या झाडातली मादी आपण म्हणजे जे काही जे सेटिंग झालेले ते कमी करून आपण 150च्या आसपास फळं झाडावरती ठेवलेली आहे.
ज्यावेळेस आपण डाळिंब स्पेशल सोडलं त्यानंतर मादी कळीचं प्रमाण किती होतं आणि नर कळीचं प्रमाण किती होतं?
मादी कळीचं साधारणतः म्हणजे तुम्हाला सांगतो ना 300च्या आसपास असेल, नरकळीचं प्रमाण अगदी नगण्य, म्हणजे नाही म्हटलं तरी चालेल असं.
म्हणजे 80% तरी आपली मादी कळी निघाली डाळिंब स्पेशलमुळे.
हा, बरोबर बरोबर.
आणि तुम्ही म्हणला होता की तुमचं डाळिंब स्पेशल सोडल्यानंतर सालीत पण काहीतरी बदल झाला झाडाच्या.
हा, सालीत ग्रीनरी जी असते ना ती झाडाची, ती म्हणजे एकदम हिरवीगारपणा ती त्याच्यावरती दिसून आला झाडाच्या सालीवरती. आणि
त्यानंतर आपण निमॅटोडसाठी निमकरंज आणि कापूर मिक्स सोडलं होतं, त्याचा काय तुम्हाला फरक जाणवला?
हो, त्याच्यामुळे ज्या गाठी असतात येणाऱ्या त्या गाठी बस्ट होऊन म्हणजे मुळी चांगल्या प्रकारे व्यवस्थित चालू राहिली असं.
म्हणजे डाळिंब स्पेशलचा तुम्हाला रिझल्ट 100% बसलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, 100%. हो, बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, डाळिंब स्पेशल सोडल्यामुळे जो माल लागलेला आहे तो आपण पाहू शकता, पूर्ण माल काडीवर आहे, एकही शेंड्यावर फळ नाही. तुम्ही पाहताय असा जबरदस्त असा माल लागलेला आहे, पूर्ण माल हा आतमध्ये आहे, काडीवर आहे, शेंड्यावर माल नाही. तर बापू, आपण सुरुवातीपासून कोणते कोणते प्रोडक्ट वापरलेले आहेत आपण रामा ॲग्रोटेकचे?
साधारणतः सुरुवातीला आपण डाळिंब स्पेशल घेतलं, त्याच्यानंतर साईजसाठी सृष्टी सोडलं आणि आत्ता हा निमकरंजी त्याच्यामध्ये हात चालू होते.
निमकरांचे हात चालू होते,
तसंच त्याच्यानंतर आपलं हे जे आता शेवटच्या टप्प्यात सायझर आणि डाळिंब सृष्टी हे परत एकदा शेवटच्या टप्प्यात सोडणार आहे.
साईज सृष्टी सोडणार आहोत. तर तुम्ही जे जे प्रोडक्ट वापरले त्याचा तुम्हाला रिझल्ट बसलाय का?
हो, चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट आलाय. म्हणजे सगळे प्रोडक्ट्स रामा ॲग्रोटेकचे जैविक पद्धतीने आहेत, त्याच्यामुळे तर रामा ॲग्रोटेकने जैविक जे आहे ते अधिक काही म्हणजे चांगल्या प्रकारे कंटिन्युटी म्हणजे त्याची जी क्वालिटी आहे ती कंटिन्यू ठेवून शेतकऱ्यांना असंच ज्या काही गोष्टी आहे म्हणजे उत्पादन चांगल्या प्रकारे घडेल असंच कंटिन्यू 100% ठेवावं हीच विनंती.
आणि आता आपण पाहतोय आपला पूर्णतः माल एक 300 ते 350 ग्रॅमच्या पुढे आहे.
हो, बरोबर आहे. साधारणतः साईज 300च्या पुढं आहे आणि एकसारखी साईज असेल.
तर एकसारखी साईज आहे, तुम्ही झाडाची चकाकी पाहू शकता फळांची. तर आता आपण सायझर आणि सृष्टी एक डोस देणार आहोत.
बरोबर.
आणि तुमचं हार्वेस्टिंगचा अंदाज किती आहे? किती
साधारणतः एक 10 दिवसात मला हार्वेस्टिंग होईल हा.
10 दिवसात हार्वेस्टिंग होईल आणि किती उत्पन्न तुमचं अपेक्षित आहे?
साधारणतः एक 1000 झाडामध्ये ते 30 टनाच्या आसपास त्या गोष्टी हे होऊ शकतात.
30 टन, म्हणजे प्रति झाड 30 किलोचा अंदाज आहे तुमचा.
हो, बरोबर बरोबर.
तर तुम्हाला यासाठी शुभेच्छा. आणि हार्वेस्टिंगची पण आपण एक व्हिडिओ काढू. आणि तुम्ही शेतकऱ्यांना काय सजेस्ट करू शकता का की हे प्रोडक्ट कसे आहेत आणि वापरलं पाहिजे का नाही?
हा, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त जैविककडे कल असावा, जेणेकरून आपले जे अन्न म्हणजे खाणारे ग्राहक आहेत त्यांना जैविक पद्धतीचे डाळिंब आपण देऊन एक आपल्याला म्हणजे आपण म्हणतो ना रेसिड्यू फ्री, त्या म्हणजे लोकांना त्याचा आनंद घेता येईल आणि समाधानही मिळेल. आपल्यालाही चांगले समाधानपूर्वक पैसे येतील आणि त्यांनाही खाण्याचा आनंद एक चांगला मिळेल, वेगळा आनंद निर्माण होईल. असंच हीच आपल्या म्हणजे आमच्या शेतकरी आणि माझ्याकडनं एकच विनंती की असंच अनेक गोष्टीत रामा ॲग्रोटेकनी म्हणजे हे करावं की चांगले चांगले जैविक प्रॉडक्ट शेतीसाठी निर्माण करून शेतकऱ्यांना एक चांगलं प्रोत्साहन देऊन चांगल्या क्वालिटीचे एक उत्पादन तयार होईल आणि त्याच्यातूनच एक ग्राहक आणि शेतकरी यांच्यात एक चांगला हे पद्धतीचं आपण निर्माण होईल आणि जेणेकरून म्हणजे आपण म्हणतो ना हे आपण जे रासायनिक वापरून जे काही आजार होतात त्या गोष्टीला त्याचं हे होईल, म्हणजे
जमिनीचा पोत सुधारेल.
हा जमिनीचा पोत सुधरून लोकांचं आरोग्यही धोक्यात होणार नाही आणि चांगलं राहील.
तर आपण आत्तापर्यंत जे प्रोडक्ट दिलेले आहेत त्याचा अप्रतिम जबरदस्त असा रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे शेतकरी मित्रांनो. तर आता आपण त्यांना सृष्टी आणि सायझर हा फायनल डोस देणार आहोत या बागेसाठी. यानंतर एक 10 ते 15 दिवसात ही बाग पूर्णतः हार्वेस्ट होऊन जाईल. तर हार्वेस्टिंगच्या वेळेस पण आपण पार्ट दुसरा घेणार आहे, त्यासाठी आपण पाहूयात की फळाचे साईज काय होते आणि किती टन उत्पन्न निघते. तर बापूंचं असं म्हणणं आहे की या संपूर्ण बागेत 1000 झाडात 25 टन प्लस माल निघेल. तर आपण फायनल पार्टमध्ये पाहूया की 25 टन निघतोय की 25 प्लस निघतोय. त्यासाठी आपण पुन्हा हार्वेस्टिंगच्या वेळेस हा पूर्णतः बाग फिरून किती माल निघतोय ते पाहूयात. फायनल स्टेजला आपण आतापर्यंत जैविकचा त्यांनी किती उपयोग करून किती खर्च आलाय बागेला पूर्णतः बागेसाठी, तर तो पाहू 2 एकरासाठी किती खर्च आलाय तो आणि रासायनिकचा किती आलाय आणि रासायनिकचे रिझल्ट आणि रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनाचा रिझल्ट आणि रासायनिकचा रिझल्ट आपण पाहूयात.
2 एकरसाठी.
आणि फायनल पार्ट तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल, 15 ते 20 दिवसातच आपण हार्वेस्टिंग करणार आहोत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.